Pav Bhaji बनवण्यासाठी मी इथे अर्धा बीट कापून घेतलेला आहे, 1 कप मटार घेतलेले आहे, 1.5 कप टोमॅटो इथे घेतलेले आहे मी. त्याचबरोबर अर्धा कप गाजर, 2 कप बटाटे घेतलेले आहेत. हे मी सोलून आणि त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत. 2 कप फ्लॉवरचे तुकडे घेतलेले आहेत, फ्लॉवर साफ करून घेतलेला आहे. आणि आता हे मिश्रण आपण एका मोठ्या कुकरमध्ये घालून 2 ते 3 मीडियम ग्लास पाणी घालून आपण कुकरच्या शिट्या करून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 इथे शिट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुकर थंड व्हायला ठेवायचं आहे. एका खोलगट भांड्यामध्ये आपल्याला बटर घ्यायला लागेल. बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याचबरोबर थोडंसं तेलसुद्धा घ्यायला लागेल. इथे मी 6 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर बारीक तुम्ही पेस्ट पण करून घेऊ शकता. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्याचा गुलाबी कलर झाल्याच्यानंतर 1 मोठा चमचा आले लसूणची पेस्ट घालायची आहे. व्यवस्थित ढवळायचं आहे. एका कपामध्ये 1 चमचा लाल तिखट, 3 चमचे Pav Bhaji मसाला आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिश्रण असं करून घ्यायचं आहे. इथे आपली फोडणी व्यवस्थित झाली असेल, कांदा आणि आले लसूणची पेस्ट व्यवस्थित एकजीव झाली आहे. त्यामुळे त्यामध्ये आता आपल्याला सिमला मिर्च घालायची आहे. सिमला मिरची ते मी एकदम बारीक कापलेली नाही, थोडीशी जाडसरच आहे. त्यानंतर जे आपण मिश्रण केलेलं होतं मसाल्याचं ते घालायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ढवळायला लागेल. त्यानंतर थोडंसं अर्धा कप मी इथे पाणी घातलेलं आहे. इथे कुकरच्या शिट्या झाल्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला भाजी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायची आहे. एकदम बारीक करून घ्यायची आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी शक्यतो बारीक करून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित बारीक झालेली आहे भाजी. हे बघा, अशी एकदम व्यवस्थित एकजीव व्हायला पाहिजे. पूर्ण भाजी स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. आता ही फोडणी आहे, ती फोडणी ढवळायची आहे आणि ती स्मॅश केलेली भाजी आहे ती त्यामध्ये घालायची एकदम व्यवस्थित आणि एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे मी अजून 3 चमचे Pav Bhaji मसाला टाकलेला आहे. Pav Bhaji मसाला टाकायचा आहे. मिश्रण जरासं एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला Pav Bhaji जेवढी पातळ हवी तेवढं तुम्हाला पाणी घालायला लागेल. इथे मी जवळजवळ एक छोटा ग्लास आहे तो पाणी घातलेला आहे. त्याचबरोबर 2 चमचे मी इथे मीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बटर जेवढा आवडेल तेवढा तुम्ही घालू शकता. मी इथे 2 चमचे बटर घातलेलं आहे. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि 20 मिनिटांसाठी झाकून Pav Bhaji शिजायला द्यायची आहे. आता 20 मिनिटांनंतर Pav Bhaji एकदम तयार झालेली असेल. या पावभाजीची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.